नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुरघास कसा तयार करायचा. बऱ्याच ठिकाणी उन्हाळी हंगामात पाण्याच्या अभावी हिरवा चारा उपलब्ध होत नाही. त्यामुळे तेथील शेतकरी अगोदरच उपलब्ध हिरव्या चाऱ्यावरती विशिष्ट प्रक्रिया करून एका बॅगेमध्ये किंवा खड्ड्यात चारा हवाबंद करून साठवतात आणि आपत्कालीन काळात तो चारा हिरव्या चाऱ्याला उत्तम पर्याय म्हणून वापरला जातो. यालाच आपण मुरघास असे म्हणतो. इंग्रजीमध्ये याला सायलेज देखील म्हणतात. हा चारा बनवायचा कसा याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मका आणि ज्वारी यासारखी चारा पिके फुलोऱ्याच्या अवस्थेत आली की ती कापावेत. सायलेज बनवण्यासाठी पिकांची कापणी सकाळी 9 ते 10च्या सुमारास करावी. कापणी केल्यानंतर 2 ते 3 तास पीक कोवळ्या उन्हात पसरून ठेवावे. नंतर त्याची कुट्टी यंत्राने किंवा कापणी यंत्राने छोट्या छोट्या तुकड्यात कापणी करावी. पिकाची कापणी जास्त लवकर केल्यास मुरघासमध्ये पाण्याचा अंश जास्त राहील आणि इतर पोषक घटकांचे प्रमाण कमी होईल. शिवाय पिकातील पाणी पिकापासून बाजूला जाऊन आंबवण्याच्या प्रक्रियेत मदत करणार नाही. आणि जर पिकाची कापणी उशिरा केली तर सायलेजमध्ये असणारे जीवनसत्वाचे प्रमाण कमी होईल. याशिवाय आर्द्रता कमी झाल्याने आंबवण चांगल्या प्रकारे होणार नाही. कुट्टी केल्यानंतर शक्यतो ती एका जागेवर साठवून न ठेवता त्वरित बॅगेत टाकावी. त्यानंतर धुमसाने किंवा पायाने तुडवावी. पिशवीचे तोंड उघडे ठेवू नये आणि त्यामध्ये हवा राहता कामा नये. जर तोंड उघडे राहिले तर चारा कुजून जाऊन जनावरांना न खाता येण्यासारखा लगदा तयार होईल. सायलेजमध्ये पावसाचे पाणी किंवा इतर मार्गाने पाणी जाता कामा नये. तसेच सायलेजवर सूर्यप्रकाश पडू नये याची काळजी घ्यावी.